नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट श्रुती पटवारी आहे आणि मी कोर्ट प्रोसिडिंगशी रिलेटेड तुम्हाला अजून एक व्हिडिओमार्फत खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन देणार आहे. तर मुद्दा हा आहे की न्यायव्यवस्था स्वतःसुद्धा काही फार जास्त पेंडिंग प्रोसिडिंग्सला इंटरेस्ट देत नाही. तिलासुद्धा वाटतं की न्याय हा खूप लवकर मिळाला पाहिजे. पण मग ही जी गुंतागुंत आपल्या राज्यघटनेमध्ये करून ठेवलेली आहे, मग ती गुंतागुंत काय आहे? तर आपल्या राज्यघटनेचे तीन स्तंभ म्हणल्या जातात. तीन स्तंभ म्हणजे लेजिस्लेटिव्ह, Judiciary आणि Executive. ह्या तिघांमध्ये कायद्याचं वाटप करून दिलेली आहे की कायदा बनवणार लेजिस्लेटिव्ह, कोर्ट न्याय देणार आणि Executive त्याला एक्झिक्यूट करणार. उदाहरणार्थ जर परपेच्युअल इंजंक्शन म्हणजेच कायमची मनाईचा दावा जर दाखल झाला तर कायदा बनवला कुणी? लेजिस्लेटिव्हनी तो बनवून ठेवलेला आहे. मग कोर्टामध्ये दाखल झाला, पक्षकार आला की त्या तिथे जे काही लिहिलंय त्या प्रोसिडिंग्सनी चालत चालत तुम्हाला न्याय मिळतो. आणि जेव्हा इन इनफॅक्ट जेव्हा त्याची अंमलबजावणी करायची वेळ येते तेव्हा कोर्ट आपल्याला पोलिसाकडे पाठवतं आणि पोलीस त्याची अंमलबजावणी करून आपल्या हातात, समजा कोणतं डिस्ट्रक्शन असेल कोणत्या जागेचं किंवा जी काही अंमलबजावणीची प्रोसेस असते पोलीस प्रोटेक्शननी ती अंमलबजावणी केली जाते. कारण कोर्टाला स्वतःचे पोलीस नाही आहेत, त्यांना परत त्याच्यासाठी तुमच्या जवळच्या एरियाच्या पोलिसांकडे जावं लागतं आणि त्याचं एक्झिक्युशन करावं लागतं. सर्वसाधारण वॉरंट जरी असलं, माझा स्वतःचा एक जिवंत अनुभव तुम्हाला सांगते की माझ्याकडे माझी पक्षकार आली, तिनं ती मला म्हणाली की मॅडम मी मुंबईची राहणारी आहे आणि मला माझ्या नवरा माझं मेंटेनन्स देत नाही आहे मला आणि त्याची खूप दिवसाची थकबाकी आहे. मी त्याची थकबाकीसुद्धा काढून घेतलेली आहे. मला चार लाख रुपये मेंटेनन्सची थकबाकी मिळालेली आहे आणि ती रक्कम वसूल करण्यासाठी अक्षरशः किती पक्षकाराला किती त्रास होतो या यंत्रणेचा हे लक्षात घ्या. ती मला म्हणली की मला एक्झिक्यूट झालंय वॉरंट माझ्या नवऱ्याविरुद्ध चार लाख रुपयाचं. त्यांनी अक्षरशः त्या जजनी म्हणा किंवा त्या वकिलांनी ते जे वॉरंट आहे ते वॉरंट तिच्या हातात दिलं आणि त्यांनी सांगितलं की जा आणि हे एक्झिक्यूट करून घे. कारण कोर्टाला स्वतःचे त्यांचे पोलीस नाही आहेत. कोर्टाला वाटलं तरी सुद्धा ते त्यांचे ऑफिसर्स नाही पाठवू शकत, कारण त्यासाठी त्यांना जावं लागतं पोलिसांकडे. कायदा बनवण्यासाठी रोज कायदा बदलावा लागतो, रोज काही ना काही चेंजेस कायद्यामध्ये झालेले असतात. कारण आपल्याला कळत कस कळतं कसं, जेव्हा जेव्हा पक्षकार दाखल करतात कोर्टामध्ये तेव्हा तेव्हा कळतं की कायद्यामध्ये चेंजेस झाले पाहिजेत, डेफिनेशन्स बदलल्या पाहिजेत, कायद्याची यंत्रणा बदलली पाहिजे, दरवेळेला कायदा बदलला पाहिजे. पण त्यासाठी कोर्टाला जावं कुठे लागतं? लेजिस्लेटिव्हकडे, म्हणजेच जे ह्याच्याकडे जावं लागतं, सरकारकडे जावं लागतं आणि अंमलबजावणीसाठी पोलिसांकडे जावं लागतं. अक्षरशः मला सांगा, जर कोणत्या बाईला तिचा नवरा मेंटेनन्स देत नाहीये, त्याच्या थकबाकीचं वॉरंट इश्यू झालंय आणि त्या वकिलांनी किंवा जजेसनी जर ते वॉरंट त्या बाईच्या हातात दिलं असेल एक्झिक्यूट करण्यासाठी, तर त्या बाईनं काय करायला पाहिजे? हे जे सम म्हणजे त्या दोघां ह्या तिघांचं जे काही जम्बलिंग आहे ना, त्यांचे त्यांचेच इंटरनल प्रोसिडिंग्ज आहेत. Judiciary म्हणतं मी श्रेष्ठ आहे, Executive म्हणतं मी श्रेष्ठ आहे. बरं, Judiciaryला जर स्वतःला सुप्रीम मानून घ्यायचं असेल तर त्याला स्वतःचा कायदा बनवावा लागेल. मग दरवेळेला Judiciary जात नाही सरकारकडे की आम्हाला कायदा बनवून द्या, कारण सरकार तर मग सरकारच आहे, आपल्याला माहिती आहे. मग अशा वेळेला काय करतं सुप्रीम कोर्ट, म्हणजे कोर्ट प्र-, प्रणाली काय करते? कोर्ट प्रणालीनं सरळ सांगून ठेवलंय की सुप्रीम कोर्टाचे आणि हायकोर्टाचे जे काही जजमेंट्स आहेत तेच आपण लॉ म्हणून वापरूयात. म्हणजेच काय की अशाच प्रकारची दुसरी केस जर कुठल्या कोर्टामध्ये दाखल झाली तर मग माझे जे जजमेंट, मी ज्या जजमेंटमध्ये सेम जजमेंट दिलेलं आहे ते जसंच्या तसं उचला आणि तुमच्या ह्याच्यामध्ये दाखल करा आणि ॲज अ लॉ तुम्ही तो जजमेंट देऊन टाका. म्हणजे दरवेळेला आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटकडे जाण्याची गरज पडणार नाही. पण इथे हे सुद्धा खूप सोपी प्रोसिजर आहे, त्यानुसारच बऱ्याच प्रोसिडिंग्स चालत असतात. खालच्या कोर्टामध्ये जशीच्या तसाच जर सूट दाखल झाला तर वकील केस लॉज आपण ऐकलेला असेल. केस लॉज म्हणजेच सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने कोणत्या एका सेम केसमध्ये जर अशा प्रकारचं जजमेंट दिलं असेल तेच फॉलो करून जे एम एफ सी म्हणा किंवा सेशन कोर्ट म्हणा किंवा बाकीच्या पुढच्या सगळ्या केसेसमध्ये ते जजमेंट तुम्ही वापरून जसंच्या तसं जजमेंट देऊ शकता. ही एक चांगली ट्रिक Judiciaryनं चालू केली. पण इथे सुद्धा प्रॉब्लेम काय आहे? इथे सुद्धा प्रॉब्लेम हा आहे की सुप्रीम कोर्टाचे आणि हायकोर्टाचे जजमेंट्सच फक्त लॉ म्हणून वापरले जातात. मग जेव्हा नवीन अशी फ्रेश सूट दाखल होते कोर्टामध्ये, जे एम एफ सी मध्ये म्हणजे तालुका कोर्टामध्ये जर कोणता नवीन केस दाखल झाली आणि त्याच्याशी रिलेटेड कोणता जर कायदा किंवा जजमेंट नसेल तर त्या व्यक्तीला शांत बसावं लागतं, अपिलात जावं लागतं. अपिलात गेल्यानंतर सुद्धा त्याला शांत बसून ती केस लढावी लागते आणि मग हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तर त्याविषयीच्या जजमेंट येतं आणि मग ते कायदा बदलू शकतात. ही गोष्ट लक्षात घ्या, ही खूप अवघड प्रोसिजर आहे. जर कवी काही आणि इतकं सगळं करून सुद्धा जेव्हा आपण वॉरंट पोलिसांकडे घेऊन जातो तेव्हा पोलिसांना त्यांचे त्यांचे स्वतःचे सुद्धा बरेचसे कामं असतात आणि त्याहीपेक्षा ट्रिक इकडे इतकी जास्त आहे की आपल्याला स्टेट लिस्ट माहिती आहे. Constitution मध्ये स्टेट लिस्ट लिहिलेली आहे, म्हणजे स्टेट लिस्ट म्हणजे काही कायदे स्टेट गव्हर्नमेंट बनवते, मग स्टेट गव्हर्नमेंटच्या अंतर्गत पोलीस यंत्रणा येते, म्हणून मग पोलिसांवर प्रेशर असतं स्टेट गव्हर्नमेंटचे रूल्स फॉलो करण्याचे. त्याच्यानंतर त्यांना काही कामं येतात युनियन लिस्टमधनं, म्हणजे स्टेट सेंट्रल गव्हर्नमेंटची पण बरेच कामं त्यांना पाहावी लागतात. आणि या सगळ्या गोंधळामध्ये परत कोर्टाचे सुद्धा हे जे वॉरंट्स आहेत ते सुद्धा एक्झिक्युशनसाठी पोलिसांकडेच येतात. मग अशा वेळेला त्यांच्यावरती इतकं प्रेशर असतं की मग त्यांनी विचार करायला पाहिजे की प्र-, प्रथम कोणाला देल, म्हणजे महत्त्व जास्त कोणाला दिलं पाहिजे? स्टेट गव्हर्नमेंट ज्यांच्याकडे आपलं सगळं काही आहे त्यांना, नॅशनल सेंट्रल गव्हर्नमेंट की Judiciary? आता आपण Judiciaryचं पाहिलं, आता आपण पाहूयात लेजिस्लेटिव्ह म्हणजेच सरकार कायद्याबद्दल किती सिरियस आहे. आपण कधी कोणताही कायदा कधी बनतो, जेव्हा कोणतं बिल इंट्रोड्यूस होतं, त्याच्यावरती वोटिंग्स घेतले पाहिजे जातात, मेजॉरिटी आली की ते बिल पास झालं म्हणजेच तो कायदा पास झाला. ही यंत्रणा आहे आपली कायदा बनवण्याची. मग ही यंत्रणा एकतर खूप खूप जास्त अवघड आहे. दुसरी म्हणजे छोट्यातले छोटा कायदा जर आपल्याला बनवायचा असेल, आता थोडक्यात आपण पाहायला गेलं तर हॅरॅसमेंट, डोमेस्टिक व्हायलन्स अंतर्गत जी काही हॅरॅसमेंटची डेफिनेशन होती ती डेफिनेशन आता काळांतराने बदलली पाहिजे असं नाही का वाटत आपल्याला? कारण पहिलेच्या काळामध्ये जे काही हॅरॅसमेंट होती ती आताच्या काळामध्ये हॅरॅसमेंटचं थोडंसं डेफिनेशनमध्ये चेंज आली पाहिजे. मग हे छोटे छोटे जे बदल आहेत ते प्रत्येक वेळेला प्रत्येक मंत्री आपला ऐकून घेतो का? कोणत्याच मंत्र्यांना किंवा सरकार सतत पाच वर्षाला बदलत जाते, त्यांना स्टेबल होण्यासाठी त्यांना लागतो एक वर्ष तरी, आणि परत इलेक्शन सुरू व्हायचं एक वर्ष ते डिस्टर्बच असतात, म्हणजे त्यांच्याकडे असतात फक्त तीन वर्ष. मग तीन वर्षामध्ये कोणत्या क्षेत्राला जास्त महत्त्व द्यायचं, कोणत्या क्षेत्राला कमी महत्त्व द्यायचं हे सुद्धा ठरलेलं असतं. त्यातल्या त्यात पुन्हा Judiciary आणि लेजिस्लेटिव्ह या दोघांमधलं अजिबात पटत नाही. दोघांच्या श्रेष्ठ श्रेष्ठत्वाचे जे काही त्यांचे विक्टीम कार्ड्स असतात ते त्यांचे त्यांचे खेळत असतात, आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये कायदा ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट बाजूला राहते आणि वायफळ गोष्टींमध्येच लेजिस्लेटिव्ह आपला वेळ वाया घालते. म्हणून कायदा नीट बनत नाही, कोर्टामध्ये तो अंमलात आणत नाहीत, आणि Executive Executive तर आपण पाहू शकतो. आणि या सगळ्या गोंधळामध्ये मुळात राज्यघटनेमध्येच ही जी प्रक्रिया आहे ना ही खूप खूप अवघडपणे लिहून ठेवलेली आहे. ती कशी लिहून ठेवलेली आपण पाहूयात. स्टेट गव्हर्नमेंट म्हणजेच पोलीस यंत्रणा कोणाच्या अंडरमध्ये येते, ते म्हणजे स्टेट लिस्टच्या अंडर येते. म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट पोलिसांशी रिलेटेड कायदे बनवणार. मग वर्चस्व पोलिसांवर कोणाचं असणार? स्टेट गव्हर्नमेंटचं असणार. म्हणून ते Judiciaryशी रिलेटेड जे काही गोष्टी असतात ते साहजिकच दुय्यम स्थान हे Judiciaryला मिळणार, स्टेट गव्हर्नमेंटला प्रथम स्थान मिळणार, कारण कायदा हा स्टेट गव्हर्नमेंट बनवतं. आणि Judiciaryशी रिलेटेड काही करायचं गेलं म्हणलं तर ते जाणार युनियन लिस्टमध्ये, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट त्या युनियन Judiciaryशी रिलेटेड कायदा बनवणार. मग Judiciaryकडे काय जातं, मग सें सेंट्रल गव्हर्नमेंटकडे काय जातं, <clears throat> सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाशी रिलेटेड जे काही कायदे बनवायचे असतात ते जातात सेंट्रल गव्हर्नमेंटकडे. मग सेशन कोर्टातले आणि जे एम एफ सीचे कायदे बनवायचे असले ते जातात स्टेट गव्हर्नमेंटकडे. म्हणजे वर वरच्या कोर्टाचे जे काही कायदे बनवतात ते बनवतात सेंट्रल गव्हर्नमेंट, सेशन कोर्टाचे आणि जे एम एफ सीचे कायदे बनवले जातात स्टेट गव्हर्नमेंटकडे. आणि याही पेक्षा गोंधळाची गोष्ट मी तुम्हाला सांगते की कॉन्करंट लिस्टमध्ये काय येतं. कॉन्करंट लिस्टमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ते म्हणजे C P C, I P C, C R P C किंवा हे जे कायदे बनवलेले आहेत, आपले पुस्तकं आपण वाचतो, ते जे बनवून ठेवलेलं आहे ते आहे कॉन्करंट लिस्टमध्ये. म्हणजेच स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट दोघांकडेही हक्क असणार याच्याशी रिलेटेड कायदे बनवायचे. मग मला असं सांगा की असं कोणता एक कोणता एक सभागृह आहे ज्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटही बसते, सेंट्रल गव्हर्नमेंटही बसते आणि एक छोटासा विचार केला जातो बसून, एकत्र बसून, की कसा होतोय, काय चाललंय स्टेटमध्ये, काय चाललंय कायद्याविषयी, काय चाललेलं आहे. मी तर म्हणते ना, इलेक्शनच्या पिरियड म्हणूनच म्हणलं ना की फक्त पेंडिंग प्रोसिडिंग्ज आहेत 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 हे हा बोबाटा केल्यापेक्षा जे मूळ आहे ना आपलं, एकदम खाली रूटमध्ये तुम्ही जा, तुम्हाला आपोआपच कळून जाईल की कुठे गोंधळ आहे. आणि इतका जास्त गोंधळ आहे की ठीक आहे, त्यांचे त्यांचे विक्टीम कार्ड्स ते खेळू देत, त्यांची त्यांची सुप्रमसी एकमेकांना दाखवायचे, तो गोंधळ त्यांनी करू देत, पण यामध्ये आपल्यासारख्या सर्वसाधारण माणसांचा, पक्षकारांचा इतकं जास्त नुकसान होतंय की तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. कोर्टामधल्या काही प्रोसिडिंग्स इतक्या इतक्या म्हणजे वाईट चाललेल्या आहेत, इतक्या रटाळ चाललेल्या आहेत. याबद्दल न्याय मागण्यासाठी आपल्याला कोणत्या लिस्टमध्ये जावं लागेल हाही प्रश्न संविधानामध्ये लिहून ठेवला पाहिजे. आणि खूपशा गोष्टी बदलण्यासारख्या आहेत. फक्तच एक सेक्टर किंवा Judiciary बदलायची असली तरच आपण बदलू शकतो असं नाहीये. सगळ्या सगळ्या गोष्टी बदलायची गरज आहे. जेवढं सोपं आपल्याला बनवून ठेवण्यात येईल, जेवढं सोपं करण्यात येईल, तेवढं सोपं केल्या त्याच्याशिवाय सर्वसाधारण माणसाला न्याय मिळणं खूप अवघड झालेलं आहे. विचार करा, ते चार चार ला चार लाखाचं जे वॉरंट मी सांगितलं होतं, अजूनही त्या मुलीचं ते चार लाखाचं वॉरंट इश्यू नाही झालं. कसं इश्यू होणार आहे? पोलिसांना घर विकून पैसे वसूल करण्याचा हक्क नाहीये, ठीक आहे. मग ते ते चार लाखाचं वॉरंट कसं इश्यू करणार? त्यासाठी तिला परत एक्झिक्युशनमध्ये दावा वसुलीचा, रक्कम वसुलीचा दावा दाखल करावा लागतो. मग परत त्याचं वॉरंट घेऊन परत पोलिसांकडे गेलो तेव्हा जाऊन त्याचा अंमलबजावणी. इतके इतके किचकट ह्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि यामध्ये त्या मुलीच्या नवऱ्यासारखे जे काही बदमाश लोक आहेत आणि कायद्याचा गैरवापर करणारे जे वकील आहेत त्या लोकांचं जास्त फावल्या चाललंय, त्या लोकांचं जास्त मजा घेत आहेत ते लोक समोरच्या व्यक्तीला त्रास देऊन. वाईट या गोष्टीचं वाटतं. व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की जसं आपण सिंगम मूवीमध्ये अजय देवगणनी एक डायलॉग सांगितला होता की इमानदारीनं जर पोलिसांच्या मनात आलं तर रस्त्यावरचं कोणाचं लेकराचं खेळणं सुद्धा कोणी चोरू नाही शकत. इतकी पॉवर पोलिसांमध्ये दिलेली आहे, इतकी पॉवर Judiciary मध्ये आहे, इतकी पॉवर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आहे. पण ह्या तिघांमधला जो मेळ आहे तो थोडासा अवमेळ झाल्यामुळे जास्त करून साधारण माणूस खूप जास्त त्यांना, म्हणजे मी तर म्हणते ना, लोकं हास्य करतात कोर्टाच्या बाहेर म्हणा किंवा असे जर वॉरंट इश्यूज झालेत पण अंमलबजावणी नाही होत आहे, ह्यामुळे खरंच हसं होत आहे. Judiciary चे होते, लेजिस्लेटिव्हचे होते, Executive चे होते. या गोष्टीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठ उचलला पाहिजे. आणि खूपशा गोष्टी मी तुम्हाला सांगेल माझ्या व्हिडिओमध्ये. असे कितीतरी गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये प्रचंड बदल झाले पाहिजेत. त्याच्याशिवाय न्याय तर मिळणं लांबच राहिलं, मिळूच शकत नाही. तुम्ही एक नाही, तुम्ही असे जजेसचे काय कोर्ट, असे हजार कोर्ट तुम्ही बनवून ठेवा, पण हा जो गुतडा आहे जोवर तुम्ही तो सोडवत नाही तोवर आपल्याला न्याय मिळूच शकत नाही. विचार करा आणि ऑफकोर्स लाईक आणि शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती जाणं खूप गरजेचं आहे.